सोलापूर गुन्हेगारांनी कितीही सावधगिरी बाळगली तरी कायद्याचे हात त्यांच्यापर्यंत पोहोचतातच, याचा प्रत्यय सोलापूर तालुका पोलिसांनी पुन्हा एकदा आणून दिला आहे. कौठाळी येथील सोलार प्लांटवर धाडसी दरोडा टाकणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळून पोलिसांनी दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. कौठाळी वैराग रोडवरील पुरुषोत्तम प्रोफाईल या कंपनीच्या सोलार प्रकल्पाला चोरट्यांनी लक्ष्य केले होते. मात्र सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने कौशल्याने तपास करत अवघ्या काही दिवसांत या गुन्ह्याचा छडा लावला. या कारवाईत पोलिसांनी पाच संशयित आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांचाही या गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी धाडसी छापा टाकत आरोपींच्या ताब्यातून चोरीचे सर्व साहित्य जप्त केले आहे. तपशील: सोलार प्लेट्स एकशे दोन नग, धातूचे स्ट्रक्चर अँगल एकशे सत्तेचाळीस नग, वाहन अशोक लेलँड दोस्त, चोरीसाठी वापरलेले, एकूण किंमत दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपये. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय माहितीचा अचूक वापर करत पोलिसांनी थेट कौठाळी गावात छापा टाकला. या धडक कारवाईमुळे परिसरात गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास सोलापूर तालुका पोलीस अधिक वेगाने करत असून यामध्ये आणखी कोणाचे कनेक्शन आहे का, याचाही शोध घेतला जात आहे.
जय हिंद सगळ्यांना नमस्कार. सोलापूर तालुका पोलीस ठाणं या ठिकाणी दाखल गुन्हा क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक सव्वीस या गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक अनंत चमके करत होते. हा गुन्हा असा आहे की कौठाळी सोलापूर या ठिकाणी पुरुषोत्तम प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणावरून सोलार प्लेट त्याचप्रमाणे सोलार पॅनल स्ट्रक्चर अँगल हे चोरीला गेले होते. सदर चोरीला गेलेल्या मुद्देमालाची किंमत आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार हजार रुपये होती. सदर गुन्ह्याच्या दाखल झाल्यानंतर आमच्या आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतमजी अवलकर सर यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आमची टीम तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री राहुल देशपांडे यांच्या अंतर्गत त्यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचं पथक पथकाने याच्याविषयी तपास केला. त्याच्यामध्ये आपल्याला गुन्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल जो सगळा मुद्देमाल आहे शंभर टक्के मुद्देमाल आपल्याला सापडलेला आहे. त्याचप्रमाणे या मुद्देमालाची वाहतूक करण्यासाठी जे वाहन वापरलं होतं अशोक लेलँड कंपनीचं दोस्त मॉडेलचं वाहन होतं, ते वाहन आपल्याला सापडलं. अशा पद्धतीनं चोरीला गेलेला मुद्देमाल आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एकशे नव्वद रुपये याच्याबरोबर आपण रिकव्हर केलेला मुद्देमाल आहे दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, ज्याच्यामध्ये वाहनाची किंमत समाविष्ट आहे. सदर कामगिरी ही सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल महेंद्रकर, अनंत चमके, लालसिंग राठोड, पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी, सागर शिंदे या डीबीच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे आणि या अनुषंगाने अधिक तपास चालू आहे. पुढील अधिक तपासामध्ये उपयुक्त माहिती मिळता आम्ही आपल्याला संपर्क करून माहिती देऊ. जय हिंद.